Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर लसूण खेळण्याची चोरी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात झाली कैद. छत्रपती शिवाजी मंडईत घडला प्रकार. सातपूर येथील शिवाजी भाजी मंडईत दिनांक 4 जून 2025 रोजी पहाटे 4:30 वाजता चोरीची घटना घडली असून या घटनेने व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेल्या फुटेजनुसार अज्ञात चोरट्यांनी भाजी मंडईतून मोठ्या प्रमाणात लसूण चोरी केली आहे. यासोबतच मंडई शेजारील एका दुकानाच्या गेटजवळ ठेवलेल्या रिमोट कंट्रोल खेळण्यांच्या गाड्याही चोरट्यांनी लंपास केल्या आहेत. संबंधित दुकानांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून व्यापाऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त होत आहे. या घटनेबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट सातपूर शाखेने तीव्र संताप व्यक्त केला असून शहरात सुरक्षेचा अभाव आहे, वारंवार चोरीच्या घटना घडत असताना पोलीस प्रशासन कुंभकर्णी झोपेत आहे अशी टीका करत येत्या काही दिवसात योग्य कारवाई न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. स्थानिक पोलीस सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास करत असून चोरी करणाऱ्या व्यक्तींचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान व्यापाऱ्यांनी सुरक्षा व्यवस्था वाढविण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सातपूर, नाशिक.
भाऊ, काय सांगाल, सातपूर भाजी मंडई या ठिकाणी नेहमी चोऱ्यांचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात आहे, काय सांगाल तुम्ही?
बंटी भाऊ, मी आपल्या माध्यमातून एकच पण सांगू इच्छितो, छत्रपती शिवाजी महाराज मंडई आहे, त्या भागात महापालिकेच्या बांधकाम विभागाचं कुठलंही लक्ष नाही आहे. कारण की गेली अनेक वर्षापासून आम्ही आमच्या माध्यमातून मार्केटच्या माध्यमातून निवेदन देतोय, तरी कुठल्याही प्रकारचा पाठपुरावा महापालिकेकडे होत नाही आहे. काल रात्रीच माझ्या मित्रांनी मला इथनं फोन केला, त्यांनी सांगितलं बाबा माझी चोरी झाली आहे. आम्ही आज सकाळी जे काही सातपूर हनुमान मंदिराचे काही कॅमेरे लावले, ते कॅमेरे बघितले, 3 चोर आलेले आणि 50 किलोची गोणी घेऊन गेलेले. तर याला सर्वस्व जबाबदार फक्त महापालिकेचं बांधकाम विभाग आहे. अनेक अनेक वेळेस गेली अनेक वर्षापासून आम्ही त्यांना सांगतोय तुम्ही मार्केटची सुधारणा केलेली आहे, पण इथं कुठल्या प्रकारचा वॉचमॅन नाही आहे. आणि जे काही दोन्ही साईडला गेट लावलेले ते दोन्ही गेट तुटके लावलेले आहे आणि वरच्या टेरेसवरती जे काही गेट आहे ते उघडे. तुम्ही ह्या मार्केटमधनं लाखो रुपयाचा महसूल दर महिन्याला जमा करता, पण कुठल्याही सुखसुविधा आपल्याकडे येत नाही आहे. मी ह्या मार्केट कमिटीच्या मार्केटच्या वतीने आपल्याला एकच सांगू इच्छितो का बांधकाम विभागाने तर अशा उपाययोजना केल्या पाहिजे आणि ह्या मार्केटला एक वॉचमॅन दिला पाहिजे, जेणेकरून अशा ह्या चोऱ्या होणार नाही. आणि ही काही घटना पहिली नाही, अनेक वेळा असं घडलेलं आहे, पण महापालिका या प्रकरणाकडे दुर्लक्ष करते.
मागे एकदा लसूण जायला होता.
जर आपल्या माध्यमातून या ठिकाणी वॉचमॅन असो किंवा या चोरीवर आळा बसला नाही तर पुढचा पावित्र्य आपलं काय असणार आहे?
जर लवकरात लवकर बांधकाम विभागाने चारही गेट बंद करून त्या चाव्या आपल्याकडे ठेवल्या नाही तर लवकरच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने शिवसेना उपमहानगर प्रमुख सुनील मौले, सामाजिक कार्यकर्ते अनिल मौले आणि समस्त भाजी मंडीचे कार्यकर्ते आम्ही विभागीय अधिकाऱ्यांना तसेच बांधकाम विभागाला जाब विचारू, या मार्केटचा जो काही निधी येतो या निधीचा आपण करता काय, तर आपल्याकडनं कुठल्या प्रकारच्या सुखसुविधा मिळत नाहीये. आज बाथरूमची परिस्थिती बघितलेली आहे. स्वतः तुम्ही पत्रकार असताना तुम्हीच मला सांगताय का भाऊ तिथं खूप वास येतोय.
आरोग्य विभागाकडनं कुठलं काही नियोजन नाही तिथं. त्या संपूर्ण बिल्डिंगमध्ये इतका घाण आणि कचरा झालेला आहे. फक्त आरोग्य विभाग येणार आणि पाहून जाणार, निघून जाणार. आणि कदाचित जर काही कारवाई करायचं ठरलं तर तिथल्या लोकांना तक्रार काय देणार, तर तुमच्यामुळे अशा तक्रारी झाल्या आहे. माझी बांधकाम विभागाला एक विनंती आहे की काही 4 ते 5 गेट असतील, त्या गेटचं संरक्षण तुम्हीच करा. जर आताही टेरेसवर गेलं, कमीत कमी इथं चरस, गांजा असे सारखे नशिले पदार्थ ते केले जात आहे. जर मार्केट महापालिकेचं आहे तर चाव्या ह्या महापालिकेकडेच पाहिजे.
ज्या महिलेचं तो कांदा चोरीला गेलेला आहे, ते एकदम गरीब कष्ट करू महिलेच्या ह्याच्यात जो लसूण चोरीला गेलेला आहे, त्या महिलेचा 7,500 रुपये नुकसान झालेले आहे. याबद्दल आपण काय सांगणार?
बंटी भाऊ, सगळा व्हिडिओ तुम्ही बघितलेला आहे. 7,500चा त्या महिलेचा लसूण चोरी केलेला आहे. या घटना अशा वारंवार घडत आहे. या घटना घडू नये आम्ही पोलीस स्टेशनला विनंती करतो. आम्ही आमच्या माध्यमातून हा व्हिडिओ तुम्हाला देतोय, लवकरात लवकर त्या चोरांचा शोध घ्या.
अहो दादा, हे इथं मार्केटमध्ये जावा तवा चोरी होती. या का मार्केटला कोणी वालीदार आहे का नाही? गाय गरीब पोटासाठी इथं बसते, उधार पाधार व्यापाऱ्याचा माल आणते, ते पैशाची काळजी असती, त्याचा पैसा द्यावा लागतो हे. आणि जर या चोरांना कधी याचं चोरी करून जायचं तर मागायचे त्याचे पैसे कसे जाणार आहेत आमच्याकडून सांगा. आज जर 60-65 रुपये किलोचा लसूण असतो हे, कधी गेट उघडायचं, कधी चोरांना शिरायचं, कोणी बोलत नाही, त्याला कोणी वालीदार आहे का नाही? आज त्याच्या अवघाने बोलायला गेलं तर चोरायचं भीती वाटून जाते. आता हे चोर कधी येतोय? 4 वाजता येतो. रात्रीचा तर बाई माणूस येऊ शकत नाही. आज 4ला येतो का 5ला येतो तरी त्या धाकामाळा आम्ही येणं 6 वाजताच येतोय. जिथं तिथं तेच बारून बार आहे. मागे बी एवढी नुकसान झाली, पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशनला फक्त चोर पकडला, त्यांनी काय केलं काय नाही, चोर सोडून द्याला. मग जेव्हा तेव्हा बारून बार जर चोऱ्या होत असन तर या मार्केटचा फायदा काय? आम्ही पैसे कुठून भरणार आहोत?
आता ज्या चोरट्यांनी लसूण चोरी गेलेला आहे, पोलिसांनी काय त्यांना लवकरात लवकर
आले सुद्धा नाही. ती बाई 2 वेळेस फोन केला त्या बाईना, तरी ते पोलीस डिपार्टमेंट आलं नाही. शेवट ती म्हणे मी दुकान लावू का नको लावू म्हणे. गेटवर पण चोरी झाली, त्या माणसाचे पण मोडा पोराच्या खेळणं पाळणं गेलं, तिथं पण काय केलं येऊनच काही त्याचा चौकशीच नाही केली ना काही. अशी जर या हप्त्यामध्ये जर दोनदा चोरी होऊ राहिली तर काय मार्केटचा फायदा आहे का साहेब, सांगा बरं आता.
ठीक.
हा.
जर आपल्या मार्केटचं गेट 5:30 वाजता म्हणजे महापालिकेचे कर्मचारी 5 वाजता उघडत आहे, पण 4:30 वाजता गेट कोणी उघडलं याची चौकशी व्हावा आणि त्या चाव्या कोणकोणाकडे आहे याची पण चौकशी व्हावा. आपल्या माध्यमातून आणि समस्त मार्केटच्या वतीने मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो, ही वास्तू महापालिकेची आहे, या गेटच्या चाव्यासुद्धा महापालिकेकडेच पाहिजे. जोपर्यंत महापालिकेच्या आरोग्याचे कर्मचारी येत नाही तोपर्यंत गेट कोणीही उघडलं नाही पाहिजे आणि कोणाकडेही परस्पर चाव्या देऊ नका, जेणेकरून अशा घटना भविष्यात घडणार नाही. हीच मी आपल्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा.